नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहतात सकलम्. भारतीय जनता पक्ष हा केडर पार्टी आहे. यामध्ये हिंदुत्ववादी संघटना ही त्यांची ताकद आहे. मात्र आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारीवरून हिंदुत्ववादी संघटना आणि भाजप तसंच शिवसेना यांच्यात अंतर्गत सुप्त संघर्ष पाहायला मिळत आहे. आगामी महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांची संख्या वाढू लागली आहे. त्यातच भाजप आणि शिवसेनेमध्ये मोठे इनकमिंग झालं आहे. अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काँग्रेस त्याचबरोबर शरद पवार राष्ट्रवादीला रामराम करत भाजप आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. अशातच मूळचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते त्याचबरोबर हिंदुत्ववादी विचारांच्या कार्यकर्त्यांच्यावर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त होत आहे. गेले अनेक दशकं हिंदुत्ववादी संघटना हिंदुत्व जोपासत आंदोलन करत आहेत. त्याचा एकंदरीत फायदा भाजप त्याचबरोबर शिवसेना या पक्षांना होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अनेक वेळा त्यांच्या भाषणामध्ये भाजप आणि शिवसेना हिंदुत्ववादी पक्ष असल्याचं वारंवार उल्लेख करतात. हिंदुत्ववादी विचारांच्या कार्यकर्त्यांमुळे भाजप आणि शिवसेना पक्षाची ताकद वाढली आहे. मागील काही वर्षाच्या तुलनेने भारतीय जनता पक्षाचे कोल्हापुरातील ताकद वाढण्यामागे हिंदुत्ववादी संघटना कारणीभूत असल्याचंही सांगितलं जात आहे. मात्र महापालिका निवडणुकीत हिंदुत्ववादी विचारांच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी देखील हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. अनेक वेळा हिंदुत्ववादी विचारांच्या कार्यकर्त्यांचा उमेदवारीसाठी विचार केला जात नाही. मात्र आयत्यावेळी आलेल्या उमेदवारांना पक्षाकडून उमेदवारी दिली जाते. या निर्माण झालेल्या परिस्थितीमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना उमेदवारीबाबत सुरक्षितता वाटत नाही. परिणामी भाजपच्या अशा संघटनांमध्ये एक प्रकारे अस्वस्थता पसरलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारलेला आहे. त्यानुसार हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापुरात निदर्शनं केली. यावेळी त्यांनी वंदे मातरम आणि राजर्षी शाहू महाराजांचा विजय असो अशा घोषणा दिल्या. येणाऱ्या निवडणुकीमध्ये उमेदवारीसाठी आमचाही विचार व्हावा अशी मागणी केली. आंदोलनाच्या वेळी हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि उमेदवारीसाठी मात्र उसने उमेदवार या प्रकारचा त्यांनी निषेध व्यक्त केला. भाजपमध्ये सुद्धा आपल्याला सन्मानाची वागणूक मिळत नाही अशी खंत हिंदुत्ववादी विचारांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. यावरून असं दिसतं की उमेदवारी वाटपावेळी भाजपला फार मोठी कसरत करावी लागणार आहे.
त्याचा फटका अंतर्गत बंडखोरीच्या माध्यमातून पक्षाला बसू शकतो. दरम्यान हिंदुत्ववादी संघटनांनी भाजप नेते राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना देखील निवेदन दिलं आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे नेते आमदार राजेश क्षीरसागर यांना देखील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं. हिंदुत्ववादी संघटना आणि भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये जो गैरसमज निर्माण झाला आहे, हा गैरसमज दूर करण्यासाठी पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या बैठकीत मत मांडण्यासाठी वेळ मिळावा अशा आशयाचे निवेदन देखील मंत्री चंद्रकांत पाटील यांना देण्यात आलं. मात्र हे सर्व होत असताना हिंदुत्ववादी विचारांचे कार्यकर्ते भाजपच्या कार्यालयात गेले असता त्यांना खालच्या दर्जाची वागणूक मिळाल्याचा आरोपही हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आगामी महापालिका निवडणुकीमध्ये आम्हाला सन्मानाची वागणूक मिळाली नाही तर त्याचे परिणाम निवडणुकीत दिसतील असा इशाराही हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. मुळातच राज्यात आणि देशात देखील हिंदुत्ववादी विचारांचा प्रचार आणि प्रसार केला जात आहे. राज्यातील आणि देशातील सरकार देखील हिंदुत्ववादी विचारांचं असल्याचेही सत्तेतील नेते सांगतात. मात्र उमेदवारीसाठी हिंदुत्ववादी विचारांच्या संघटनांना आंदोलन करावं लागत असल्यानं हा विषय चर्चेचा बनलेला आहे. मात्र कार्यकर्त्यांच्या आंदोलनानंतर भाजप आणि शिवसेना पक्षाकडून हिंदुत्ववादी विचारांच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्यासंदर्भात काय निर्णय होणार हे देखील पाहावं लागणार आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आमच्या सकलम या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.